माझ्या मृत्यूनंतर माझे हाड माझे हाड सुद्धा म्हणतील माझे हाड सुद्धा म्हणतील की मी शेत
चला बसा, चला.
तयार नाही ना, मला ठरवू द्या, मला तर ठरवू द्या नियमाप्रमाणे.
ओ ओ शेत अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय, यांना थांबवा.
बास झालं, बसा आता.
ओ अध्यक्ष महोदय, अहो यांना थांबवा. अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना.
नाही, एक मिनिट.
अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्ही पण आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही.
असं असलं तरी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची एक हजार वेळा माफी मागेल, एक हजार वेळा.
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा
मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाहीये, पण यांची माफी मागणार नाही. अध्यक्ष महोदय, माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की काल आणि आज दोन दिवस माझ्या नावाचा उल्लेख झालेला आहे, जे मी आयुष्यात कधी बोललो नाही.
हा
चाळीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाला मला माहिती द्यायची आहे.
हे बघा, हे बघा, एखाद्या मी सांग, हा
अध्यक्ष महोदय, सभागृहाला माहिती द्यायची आहे. तेरा कोटी जनतेचं हे सभागृह आहे.
थोडक्यात बोला.
या उच्च सभागृहामध्ये मी जे बोललोच नाही, मी शेतकरी विरोधी बोललो अशा प्रकारचं जे वक्तव्य काही सदस्यांनी केलेलं आहे, ह्याच्यामध्ये राजकारण आहे. अध्यक्ष महोदय, मी गेली चाळीस वर्ष राजकारणात आहे आणि शेतकऱ्यांचे पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चे काढले, आंदोलनं केली.
बसा बसा बसा. नाही,
शंभर वर्ष, पुढची शंभर वर्ष माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी शेतकऱ्यांच्या विरोधी बोललेलो नाही. काही लोक राजकारण करतायत. अध्यक्ष महोदय, मला या सभागृहाला सांगायचंय, तेरा कोटी जनतेला सांगायचंय, माझ्या मृत्यूनंतर माझे हाड माझे हाड सुद्धा म्हणतील माझे हाड सुद्धा म्हणतील की मी शेतकरी आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे.
चला बसा, चला.
मी असं बोललेलो नाही. असं असलं तरी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची एक हजार वेळा माफी मागेल, एक हजार वेळा.
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा
मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाहीये, पण यांची माफी मागणार नाही. यांना राजकारण करायचंय.
पिंपळाचं पान पडलं, पिंपळाचं पान पडलं, हे लोक म्हणतात पिंपळगाव जळालं, ह्यांना राजकारण करायचं.
खाली बसा, खाली बसा साहेब, खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यासाठी चाळीस वर्ष लढलो, पंचवीस वर्ष शेतकऱ्याने मला निवडून दिलेला आहे.
चला, झालं झालं, चला.
दोन दोन हजार लोकांचे.
प्रवीण दटके दोनशे त्र्याण्णव दोन.
एक ज्येष्ठ सदस्य सन्मान सन्मान्य बबनराव लोणीकर याने या, या ऐका ना, सरकारची भूमिका ऐका.
अरे होऊ द्या ना, त्याला मांडा तुम्ही, चला. हा,
आपण सरकारची भूमिका एक एक सरकारची भूमिका आपण अरे आपण माननीय माननीय विरोधी पक्षाच्या सदस्यांना माझी विनंती आहे, आपण सरकारची भूमिका देखील समजावून घ्या.
आपण बसा खाली. आदित्य साहेब, ओ खाली बसा. सागर सागर साहेब, हा
या ठिकाणी जे वर्तमानपत्रातनं समाज माध्यमांमधनं या सदनाचे सदस्य सन्माननीय बबनराव लोणीकर साहेबांच्या बद्दलचं वक्तव्य आलं, जे दूरदृश्य किंवा टीव्हीच्या चॅनेलच्या माध्यमातून सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं, आज त्यांनी या ठिकाणी त्याच्या बाबतीत आज त्याचा त्याचा या ठिकाणी त्यांनी व्यक्तिगत सदस्य या सदनाचे म्हणून त्यांनी खुलासा केला की ऐका ऐका साहेब, त्यांनी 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 या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाडांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं या ठिकाणी नाव असलं जाईल.
बसून बोलू नका सागर साहेब, बसून बोलू नका, बसून बोलू नका.
म्हणजे जो माणूस एवढ्या पोटतिडकीनं बोलतो आणि त्यांनी एवढंही सांग नाही नाही त्यांनी एवढंही सांगितलं की जर अशा पद्धतीच्या माझ्या बोलण्यामुळं काही लोकांच्या भावना दुखावल्या असतील तर ते म्हणले ना ते म्हणले ना की अशा बोल तुम्ही रेकॉर्ड काढा तर मी शेतकऱ्यांची एकदा नाही शंभर वेळा माफी मागतो.
बसा बसा बसा,
ते बोलले ते बोलले स्वतः, पण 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 हे रेकॉर्डवर आहे, हे अहो त्यांनी मागितली ना, तुम्ही ऐकलं नाही, रेकॉर्डवर आहे, रेकॉर्डवर आहे.
चला चला बसा, आपण पुढे जाऊया आता. चला वडेट्टीवार साहेब खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आणि सन्माननीय अध्यक्ष महाराज सन्माननीय अध्यक्ष महाराज सन्माननीय अध्यक्ष महाराज सन्माननीय अध्यक्ष महाराज त्यांची सुद्धा बाजू या ठिकाणी ऐकली पाहिजे.
पुढे जाऊ ना, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया. झाला ना विषय संपला, आता संपला तो विषय झाला, पुढे जाऊया. हा हा बरोबर,
त्यांचा उद्देश शेतकऱ्याची अशा पद्धतीचा अपमान करण्याचा नव्हता.
सरकारची बाजू त्यांनी मांडली.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की तरी सुद्धा ते ज्या व्यक्तीला उद्देशून बोलले, ज्या व्यक्तीचा संदर्भ देऊन ते भाषण करत होते त्या व्यक्तीच्या बद्दल ते बोलले, पण तोडून मोडून <clears throat> ते सगळ्या शेतकऱ्यांना जोडलं गेलं.
आता
तरी देखील ते म्हणतायत की मी शेतकऱ्यांची शंभर वेळा माफी मागतो. ऑन रेकॉर्ड त्यांनी माफी मागितलेली आहे. पण अशा पद्धतीनं तोडून मोडून दाखवलेल्या टीव्हीच्या वक्तव्याचा राजकीय भांडवल आमच्या विरोधकांनी सुद्धा करू नये.
पुढचे नावं द्या ना मला काढून, पुढचे नावं काढून पाच मिनिटं. चला बसा बसा, चला पुढे जाऊया.
आणि या विषयावरती आता सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण पडदा टाकावा ही विनंती.
चला पुढे जाऊया.
मी एकदाही शेतकऱ्यांच्या विरोधात बोललेलो नाही, तरी मी शेतकऱ्यांची एक हजार वेळा माफी मागायला तयार आहे, पण मी यांची माफी मागणार नाही, अशी आक्रमक भूमिका भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी विधानसभेत घेतली आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात कालपासून बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या वादग्रस्त विधान व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेत तीव्र पडसाद उमटत आहेत. त्यावर बबनराव लोणीकर यांनी प्रतिक्रिया देत विरोधकांना धारेवर धरलं. बबनराव लोणीकर विधानसभेत बोलताना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. ते म्हणाले, दोन दिवस माझ्या नावाचा उल्लेख केला जात आहे, हा माझा हरकतीचा मुद्दा आहे, जे मी आयुष्यात कधी बोललोच नाही. चाळीस वर्ष मी राजकारणात आहे. मी शेतकरी विरोधी वक्तव्य केल्याचे म्हटले जात आहे, पण मी असे काही बोललोच नाही. काही लोक राजकारण करत आहेत. माझ्या मृत्यूनंतर माझे हाड सुद्धा म्हणतील की मी एक शेतकरी आहे. मी शेतकऱ्यांची एक हजार वेळा माफी मागेल, पण मी याची माफी मागणार नाही, असंही लोणीकरांनी यावेळी म्हटलं आहे.